नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ येवला शहर तहसील कार्यालयाला निवेदन देण्यात आलं. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ येवला तहसील कार्यालयाला स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निवेदन देऊन तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. परभणी शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तसेच संविधानाच्या पुस्तकाची विटंबना यामुळे आंबेडकरी जनतेची भावना दुखावली असून या प्रकारचे कृत्य करून सामाजिक भावना दुखावणाऱ्या माथेफिरूंचा बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या वतीनं देण्यात आला. या संदर्भात लेखी निवेदन तहसीलदार आबा महाजन यांना देण्यात आलं आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
इकडे फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात असा प्रकार होणं अतिशय निंदनीय आहे. एकीकडे आत्ताच निवडणुका पार झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये जो तो संविधानाचा आधार घेत होता, निवडणूक जिंकत होता आणि मात्र निवडणुका होऊन गेल्या आणि लगेच संविधानाच्या आणि बाबासाहेबांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले करून ह्या देशामध्ये किंवा ह्या राज्यामध्ये वेगळं वळण देण्याचं काम हे सर्रासपणे चालू आहे. आणि म्हणून आम्ही ह्या सदरच्या गोष्टीचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर निषेध केलेला आहे. माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही लेखी पत्र दिलेलं आहे, लेखी निवेदन दिलेलं आहे आणि समोरचा सदरचा जो आरोपी आहे त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. ज्या संविधानाचा ज्याने अपमान केला अशा गुन्हेगारावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. जर कदाचित राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला नाही तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा देखील इशारा आहे.
अवधूत डेव्हलपर्स घेऊन आले आहे निसर्गाच्या सानिध्यात तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत सर्व सुख सुविधा, टाउन प्लॅनिंग व एन ए मंजुरीसह आजच आपला प्लॉट बुक करा. थोडेच प्लॉट शिल्लक. ठिकाण अवधूत पार्क, नगर मनमाड रोड, सूर्या लॉन्स समोर, बाबुळगाव, येवला.